दरबारी आपला फेटा ठेवायचा आणि गावच्या लोकांसाठी त्या राजदरबारी फेटा काढून ठेवायचा आणि राजदरबारी सांगायचा की माझ्या गावाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्या लोकांच्या न्याय हक्कासाठी स्वतःचा फेटा त्या ठिकाणी ठेवला जात होता. अध्यक्ष महोदय, मराठी समाजासाठी मी माझी टोपी या शासन दरबारी ठेवतो आणि माझ्या मराठी समाजाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा दरबारी या शासन दरबारी विनंती. परंतु योगायोग आहे की मराठी माणसावरती, मराठी समाजावरती अन्याय होत असताना मराठा समाजाच्या शेतकऱ्याचा मुलगा हे आंदोलन छेडतो आणि याच कालावधीमध्ये मराठी समाजाचा मराठा समाजाचा एक शेतकऱ्याचा मुलगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, ज्यांना मराठा समाजाची जाणीव आहे, ज्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे, असा मुख्यमंत्री या ठिकाणी भेटला. योगायोग आहे की शासनाला मार्गदर्शन करणारी समितीमध्ये पण शिंदे आहेत, महाराष्ट्राचं सरकार चालवणारे मुख्यमंत्री पण शिंदे आहेत, ज्यांनी या महाराष्ट्रातील लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या.
नाव कशाला पुकारू? दिसतंय आमदार नव्हता, नाव पुकारलं त्याच्या मतदारसंघ ते घेऊन गेलो.
या महाराष्ट्रामध्ये लोकांची अपेक्षा होती की या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार कुठेतरी गेलेलं आहे, ते हिंदुत्ववादी सरकार शिवसेना भाजपच्या युतीचं सरकार या महाराष्ट्रात पुन्हा यावं. शासन दरबारी न्याय मागत असताना अध्यक्ष महोदय, पूर्वी राज दरबारी न्याय मागत असताना पूर्वीच्या काळी गावचा सुभेदार हा त्या राजदरबारी आपला फेटा ठेवायचा आणि गावच्या लोकांसाठी त्या राजदरबारी फेटा काढून ठेवायचा आणि राजदरबारी सांगायचा की माझ्या गावाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
हा नाही आता नंबर.
त्या लोकांच्या न्याय हक्कासाठी स्वतःचा फेटा त्या ठिकाणी ठेवला जात होता. अध्यक्ष महोदय, मराठी समाजासाठी मी माझी टोपी या शासन दरबारी ठेवतो आणि माझ्या मराठी समाजाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा दरबारी या शासन दरबारी विनंती करतो. आणि मला अपेक्षा आहे की हे सरकार या टोपीचा आदर करून, या माझ्या मराठी समाजाचा आदर करून इतर समाजाला कुणाला त्रास नाही होईल अशा पद्धतीचा न्याय घेऊन मराठी समाजाला न्याय मिळावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
मला सांगा, कारण मी आता
धन्यवाद. जय हिंद. जय.